गेल्या काही दिवसात गोरक्षणाच्या नावाखाली विविध संघटनांकडून व्यापाऱ्यांवर प्राणघातक हल्ल्यांच्या अनेक घटना समोर आल्या आहेत या घटनांमुळे पशु खरेदीवर आणि विक्रेत्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे वरील घटनांमुळे त्रस्त झालेल्या बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील मुस्लिम कुरिशी समाजाने वीस जुलैपासून बाजारातून जनावरांची खरेदी विक्री पूर्णपणे बंद केली आहे यामध्ये आज एक ऑगस्ट रोजी बुलढाणामधील येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य रॅली काढून प्रशासनाला निवेदन सादर करून गोरक्षणाच्या नावाखाली दहशत पसरवणाऱ्या संघटनांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली समस्त कुरिशी समाज आज समस्त कुरिशी समाज आणि समस्त मुस्लिम समाज आणि जे शेतकरी बांधव आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला मोर्चाचा महत्वपूर्ण मुद्दा होता की जे छोटे छोटे व्यापारी आहेत आज जे दुपदुपटे गाय आहेत किंवा जे काही जनावर आहेत या सगळ्या जनावरांची आज खरेदी विक्री बंद आहे मुळात आ, ही जी खरेदी विक्री बंद आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना आज दिसतंय त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता की रोहित पैठणकर नावाचा जो खामगावचा मुलगा आहे त्याच्यावर ज्या पद्धतीने गोहत्येच्या नावावर किंवा गाय चोरल्याच्या नावावर नाम करण्यात आली त्याला मारण्यात आलं एवढं मारे म्हणजे त्या इजा इथपर्यंत पोहोचल्या की त्याच्या नाकाचं हार तोडण्यात आलं त्या गुन्हेगारांना सुद्धा थांबवण्यात यावं पण ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गाड्या अडवून पैसे उकळण्याचं काम जे काही तथाकथित संघटनेचे लोक करतात त्यांच्यावर आवर घालण्यासाठी आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं कुरेशी कुरेश कॉन्फरन्सचा कार्याध्यक्ष आहे महाराष्ट्राचा आज शेतकरी आणि कुरेशी समाजाचा एक हा मोर्चा काढण्यात आला होता हा जिल्हाधिकारी कार्यालयात आला मोर्चा आणि आमचे प्रमुख मागण्या अशी आहे की आमच्या ज्या गाड्या आहेत जनावरांच्या त्या गाड्यांना काही संघटनेचे लोक गाड्या अडवतात ड्रायव्हरला आणि व्यापाऱ्यांना मारहाण करतात हे खूप मोठा त्रास आहे आम्हाला आणि आम्ही लिगल हे जे आहे आमचा व्यवसाय लिगल आहे का इलिगल नाही आहे आमच्याकडे पावत्या असतात ते काही संघटनेचे लोक पावत्या हिसकून फाळून टाकतात आणि पोलिसवाले त्याच्यावर गुन्हे दाखल करतात आणि हा जो व्यवसाय आहे याच्यात जे गौव हत्या कायदा लागू करण्यात आलेला आहे ते आम्ही मान्य करते गऊ माता आहे आणि आम्ही हे हिंदू धर्मांचा आदर करतो गायवर बंदी असलीच पाहिजे पण जे, जे जनावर वयस्कर असतात जे निकामी असतात ते जनावर कापण्याची आम्हाला परवानगी मिळण्यात यावी आमची अशी सरकारला विनंती आहे